नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंचं वर्चस्व, ठाकरेंचं वाढतंय बळ. आगामी निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे पडले सर्वांना भारी, झाला मोठा विजय, जिंकल्या सर्वच जागा, पुढील निवडणुकांसाठी होणार मोठा फायदा. मातोश्रीवर गुलाल उधळून साजरा झाला विजयो विजयोत्सव. काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. राज्यात निवडणुकांचं वातावरण तापलं असून नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. महायुती, महाविकास आघाडीसह प्रत्येक पक्ष आपलं वर्चस्व पणाला लावत असून राजकीय भवितव्य प्रस्थापित करत आहे. आगामी महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकांसाठी प्रत्येक पक्ष कंबर कसून कामाला लागला असताना मात्र ठाकरेंना यामध्ये प्रत्येक ठिकाणी आलेलं यश पाहायला मिळत आहे. या वर्ष या वर्चस्वाचा, विजयाचा ठाकरेंना आगामी निवडणुकात नक्कीच फायदा होणार असून संघटन शक्ती अधिक मजबूत होणार हे मात्र निश्चित आहे. ठाकरेंची शिवसेना ही संपली नसून ती अधिक ताकदीने, अधिक जोमाने उभारी घेत आहे हे झालेल्या या निवडणुकीतून समजते. मध्य रेल्वेच्या मुंबई डिव्हिजनमधील भायखळा येथे इन्स्टिट्यूट तसेच परळ रेल्वे इन्स्टिट्यूट च्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशालीचा तेज पाहायला मिळाला. पॅनलमधील एकवीसपैकी एकवीस उमेदवार निवडून आल्याने जल्लोषाने मातोश्रीवर विजयोत्सव साजरा करण्यात आला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्व विजयी उमेदवारांचे विशेष अभिनंदन केले आणि त्यांच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कामगार वर्गाच्या हितासाठी यापुढे कार्यरत राहा अशा सूचनासुद्धा ठाकरेंनी दिल्या. कामगार संघटनेच्या या निवडणुकीतील विजयामुळे रेल्वे कामगार वर्गामध्ये भारतीय रेल्वे कामगार सेनेची ताकद पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे.